भावी अधिकाऱ्यांनो, पहा प्रश्न काय आहे. जर खरेदी किमतीचे, म्हणजे आपल्याला काय दिलेलं आहे? खरेदी किंमत. दुसरी काय आहे? विक्री किंमत. एका खरेदी किमतीचे किती? सत्तर टक्के. हे विक्री किमतीच्या किती आहे? पंचवीस पस्तीस टक्के आहे, बरोबर आहे. एका खरेदी किमतीचे सत्तर टक्के हे विक्री किमतीच्या पस्तीस टक्के आहे. तर इथं काय आहे? समान, बरोबर आहे. हे काय आहेत? समान आहेत. मग आता जर हे समान आहे तर शेकडा नफा किंवा तोटा किती? अशा वेळेस काय करायचं? यांना उलट लिहायचं. इथं पस्तीस आणि काय असणार आहे? सत्तर. रेशो किती झाला? एकास किती झाला? दोन, बरोबर आहे. रेशो झाला एकास दोन. एकची वस्तू दोनला विकली म्हणजे एक वर नफा किती आला? एक. एक वर एक नफा आला म्हणजे उत्तर किती येणार आहे? शंभर टक्के. तर उत्तर किती असणार आहे? शंभर टक्के नफा. ऑप्शन क्रमांक किती येईल? चार. मग आता जर हा प्रश्न तुम्हाला समजला असेल तर पुढचा प्रश्न जो आहे तो तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे, उत्तर कमेंटमध्ये टाकायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.